आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, संजय राऊत भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
मुख्य नेते उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे भडवा है। या भडव्या संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊत मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद।
अरे नीम का पत्ता कडवा है,
संजय राऊत भडवा है।
संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊतचं करायचं काय? शिवसेना महायुतीचा।
या भडव्या संजय राऊतचं करायचं काय?
अरे या संजय राऊतचं करायचं काय? या संजय राऊतचं करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद, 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 संजय राऊत मुर्दाबाद। शिवसेना
जिंदाबाद, महायुतीचा विजय असो। नीम का पत्ता कड़वा है, संजय मुर्दाबाद।
अटक करा, अटक करा,
संजय राऊतला अटक करा।
आमदार अमोल खताळ पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
शिव मुर्दाबाद, मुर्दाबाद।
वक्तव्य केलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. महाराष्ट्रात फक्त काही महिलांचाच अपमान केला जातो का? शिवाजी महाराजांचा हा आपला महाराष्ट्र आहे. महाराजांचा आदर्श ठेवून महिलांचा मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. इथे काही कुठला पक्ष वगैरे, महिलांचा सन्मान करण्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नसते. आपल्या महिलांचा सन्मान म्हणजे आपल्या महाराजांचा आपण सन्मान केल्याबरोबर आहे. तसंच त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. म्हणजे हे महिलांसाठी यांचं आज हे एका पदाधिकाऱ्यांना बोलू शकतं, तर हे छोट्यातल्या छोट्या महिलेला सुद्धा त्यांच्या मनात किती तीव्र वक्तव्य अपशब्द असतील, हे आपण बघितलंच आहे. अशा ह्या माणसाचा आपल्या शिवसेनेच्या वतीने व आपले महायुतीच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. त्याबद्दल इथे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व आपले सदस्य व महायुतीचे सर्व सदस्यांनी आंदोलन केलं व त्या संजय राऊतचा जाहीर निषेध.
सकाळचं 9 वाजेचा भोंगा. अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्या माणसानं अतिशय निर्लज्जपणे खालच्या पातळीला जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्याने खीळ लावली असा माणूस म्हणजे संजय राऊत. आणि या संजय राऊतने मागील 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या तमाम महिलांचा अपमान करणारं एक अतिशय निंदनीय वक्तव्य आपल्या शिवसेना पक्षाच्या आदरणीय नेत्या सन्माननीय नीलमताई गोरे यांच्या बाबतीत केलं. या विधानाचा निषेध करण्यासाठी आज संगमनेर येथे संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार, जायंट किलर आमदार सन्माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, भाजपा आणि संपूर्ण महायुतीच्या वतीनं या संजय राऊतचा या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. मी संगमनेर तालुका शिवसेना, भाजप, महायुतीच्या वतीनं सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या वतीनं या संजय राऊतचा निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांना विनंती करतो की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावली या संजय राऊतच्या न्यूज आपण कुणीही बघू नये आणि कुणीही याला भीक घालू नये. धन्यवाद.
महिलांसाठी जे आतापर्यंत वक्तव्य केले, त्याचप्रमाणे आता त्यांनी नीलमताई गोरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्यांचा आम्ही भाजपतर्फे निषेध व्यक्त करतो. बोलका पोपट म्हणून पोपट पोपट जातीला सुद्धा आपण अपमान करतोय असं म्हणायला काही वावगं नाही ठरणार. अतिशय निंदनीय हा प्रकार ते कायमच महिलांबद्दल करत आले आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही त्यांचा इथे निषेध व्यक्त करतो.